प्रत्येकाला जीवन जगत असताना ऑक्सिजन हा लागतोच. चला तर शेतकरी मंडळींनो, जाणून घेऊयात जगातील सर्वात जास्त ऑक्सिजन देणारी झाडे कोणती आहेत. युकेलिप्टस म्हणजे निलगिरी सर्वात जास्त ऑक्सिजन देणाऱ्या झाडापैकी एक असून याच्या लाकडाचा वापर हा छप्पर बनवण्यासाठी केला जातो. पिंपळ हा भारतीय उपखंडात ओळखला जाणारा महत्त्वाचा वृक्ष आहे. हे चोवीस तास ऑक्सिजन उत्सर्जित करते, त्यामुळे महत्त्वाचे वृक्ष म्हणून मानला जातो. नीम म्हणजेच लिंब औषधी गुणधर्मासाठी याचा वापर केला जात असून हे सर्वात जास्त ऑक्सिजन पण उत्सर्जित करतो. बांबू हे सर्वात जास्त ऑक्सिजन देते, त्याचबरोबर जलद वाढ होत असल्यामुळे यापासून उत्पादन पण अधिकच मिळते. आणि सर्वांना परिचित असलेली ती म्हणजे तुळस. हिचा उपयोग औषधी गुणधर्माबरोबरच हे सर्वात जास्त ऑक्सिजन पण आपल्याला देते. आपल्या दारासमोर यापैकी कोणतेही एक झाड नक्की लावा. चला तर मग भेटूयात एका नवीन ॲग्री डॉक्टर सल्ल्यामध्ये. तोपर्यंत राम राम.